तहसीलदार यांचे बनावट सही शिक्के असलेले कागदपत्र तयार करून महसूल प्रशासन आणि इतर इसमांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या वाळू तस्कराला राहुरी पोलीस पथकानं पकडून गजाआड केलंय. न्यायालयाकडनं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. त्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. तहसीलदार यांचे बनावट सही शिक्के असलेले कागदपत्र तयार करून महसूल प्रशासन आणि इतर इसमांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या वाळू तस्कराला राहुरी पोलीस पथकानं पकडून गजाआड केलं. न्यायालयाकडनं त्याला एक दिवस पोलीस कोठडीनंतर आज न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुरी येथील महसूल प्रशासनाकडनं काही दिवसांपूर्वी जप्त केलेल्या वाहनांचा लिलाव करण्यात आला होता आणि त्यानंतर राहुरी शहरामधील गणपती घाट परिसरामध्ये रहिवाशी असलेल्या लक्ष्मण दळे या वाळू तस्करानं तहसीलदार यांचा बनावट शिक्का मारून तसेच बनावट सह्या करून सदर लिलावामधील वाहनांचा ताबा घेतल्याचं भासवलं. तसेच तालुक्यातील अनेक जणांना महसूल विभागाच्या बनावट ताबा पावत्या दाखवून त्यांच्याकडनं लाखो रुपये घेतल्याची माहिती देखील मिळाली आहे. लक्ष्मण दळे यांना ज्या लोकांची आर्थिक फसवणूक केली त्या लोकांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाशी संपर्क केला तेव्हा त्यांची आर्थिक फसवणूक केल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर सदर प्रकार तहसीलदार नामदेव रामचंद्र पाटील यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 9923085022 या मोबाईल नंबर धारक इसमावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार विजय नवले, संदीप ठाणगे, सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, नदीम शेख आदी पोलीस पथकानं आरोपी लक्ष्मण सोपान दळे याचा शोध घेऊन त्याला त्याच्या राहत्या घरामधनं ताब्यात घेतलाय. आरोपी लक्ष्मण दळे याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाकडनं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान 27 जानेवारी रोजी त्याला न्यायालयामध्ये हजर केलं असता त्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विजय नवले हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.